हाय, Foody ARCHANAमध्ये स्वागत. मी अर्चना आज पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह. मे महिन्याचे दिवस आहेत, खूप गरमीचे दिवस आहेत आणि या गरमीवर माझ्याकडे एक जालीम उपाय. चला दाखवते तुम्हाला. हा व्हिडिओ या कुल्फीवाल्या काकांचा आहे. लक्ष्मण विठ्ठल वेलांगे असं नाव आहे यांचं. शेतकरी आहेत ते, पुण्याचे आहेत. ही कुल्फी विकण्यासाठी साधारण 2-2.5 महिने यांचा रत्नागिरीत मुक्काम असतो. होळी झाल्यानंतर हे काका रत्नागिरीत येतात आणि दरवर्षी आमच्या शेजारी भाड्याने राहतात. रोज साधारण 11:30 वाजता कुल्फी विकण्यासाठी बाहेर पडतात. दुपारी 3-3:30 वाजेपर्यंत सर्व कुल्फ्या विकून परत येतात. आपल्याला कुल्फी हवी असेल तर आदल्या दिवशी त्यांना सांगून ठेवावं लागतं. मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी 2:45 वाजल्यापासून काकांची वाट पाहत आमच्या अंगणात थांबले होते. काका जेव्हा त्यांच्या या टोपल्यावरील लाल कपडा बाजूला करतात तेव्हा एखादा खजानाच उघडून दाखवतात असा मला भास होतो. <laughs> टोपल्यातील या प्लास्टिकच्या भांड्यात बर्फ टाकलेला असतो आणि यात हे कुल्फीचे कोन असतात. आदल्या दिवशी येथील आजूबाजूच्या लोकांनी जेवढ्या कुल्फीच्या ऑर्डर दिलेल्या आहेत ना तेवढ्या शिल्लक ठेवून आणि बाकी सर्व कुल्फ्या विकून काका परतलेले आहेत.
दिवसाला 200 संपतात ना?
टोपल्यातील या सर्व लवाजम्यासह हा टोपला डोक्यावर घेऊन भर उन्हात हे काका पायी चालत कुल्फ्या विकतात. याला येता कुठल्या महिन्यामध्ये येता?
होळीमध्ये येतो.
कुठे?
होळी होळी लागते ना.
होळीत येता तुम्ही?
हो, होळीमध्ये येतो.
होळीमध्ये येता तुम्ही? हां हां.
आणि
आणि मे महिन्यापर्यंत राहता?
हो, मे महिन्यापर्यंत आहे.
घ्या आणखी एक द्या.
आपली कुल्फी म्हणजे एक मध्ये भागत नाही लोकांचं, दोन दोन तीन तीन कुल्फ्या खातात. काय क्वालिटी आहे मालाची आपल्याकडं.
एका कुल्फीत भागत नाही, पुन्हा पुन्हा खावीशी वाटते.
हो, खावीशी वाटते असं वाटतंय लोकांना म्हणजे. आणि लोक वाट बघतात, केव्हा येतात केव्हा येतात.
हां,
लहानपणापासून आमच्या
ठीक आहे.
घे दीदी.
ठरलेलंच असायचं.
होय, पहिले वडील होते.
अ, तुमचे वडील यायचे अगोदर? किती वर्ष रत्नागिरीत आहे तुमचा हा
हा, तेच यायचे.
आता माझं कमीत कमी 16 वर्ष झालं.
व्यवसाय? तुम्ही 16 वर्ष, त्याच्या अगोदर वडील यायचे इथे तेलिया इथेच राहायचे?
हो, वडील यायचे. ते लिहायचंच.
काय सांगताय?
हो,
होय.
तिथेच राहायचे ते, आमच्याकडे यायचे.
पहिलं
हां
माझे चांगल्या ओळखीचे एकदम.
ते होते आडवी काय तोंडलेकर, त्याच्यानंतर खेडेकर, खेडेकर झाले की तोंडलेकरांचे येतो काही दिवस, आणि आता आडवीकरांकडे.
हां, तेच. <laughs> हां हां, काही दिवस. हम्म, हम्म, हम्म.
हो.
हे काका होळीनंतर रत्नागिरीत कुल्फ्या विकण्यास सुरुवात करत असले तरी आमच्याकडे मात्र आम्ही मे महिन्यातच यांच्याकडून भरपूर कुल्फ्या घेत असतो. मे महिन्याच्या प्रचंड उकाड्यात ही कुल्फी खाऊन तेवढापुरता का होईना जीवाला थंडावा मिळतो.
आणायला जायचं.
मग कधी तयार होतात या संध्याकाळी कुल्फ्या तुमच्या?
ती संध्याकाळी दूध तापून मी 9 वाजता मोकळा होतो.
होय, भरून सगळं मोकळं होता.
हो हो.
बर्फ कुठून आणता?
बर्फ हे झाडगावात साई.
तुम्ही रोज आणायला जाता?
नाही नाही, तिथंच जातो मी.
तिकडेच जाता?
हा, तिथंच जातो, जागेवर कुल्फी तयार आणि तिथूनच बाजाराने गेला तिकडे गाडीतूनच येतो.
म्हणजे हा तुम्ही हे करायला ठेवता, थंड करायला ठेवता रात्री?
दूध गरम करून थंड करायला ठेवतो.
हां.
पहाटे 5 वाजता उठून ते आंघोळ करून देवपूजा झाली की मग त्याला सुरुवात भराया ही भांडी.
अच्छा, सकाळी भरायच्या, पहाटे भरायच्या.
सकाळी हा पहाटे उठून हा.
आणि
आणि मग 8 वाजता तयार होतं, नाश्ता झाला की 8:45ला निघून जातोय.
हां, मग कुल्फी तयार कधी झालेली असते?
8:45ला बर्फ टाकतो आम्ही, ती 11:30 वाजेपर्यंत कुल्फी तयार होते आणि मग बाहेर पडतो.
हां, होय. मग तुम्ही विकायला 11:30ला बाहेर पडता? हां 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 हां. दुसऱ्या दिवशी पुन्हा काकांना कुल्फी घेऊन येण्यास सांगितलं. मे महिन्यात हा शिरस्ता चालूच असतो कुल्फी खाण्याचा. एक एक कुल्फी घेता घेता अजून काही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. कुल्फीच्या भांड्याला रबर कधी आणि कसा लावला जातो, कुल्फी संपवून घरी गेल्यानंतर हे कुल्फीचे कोन धुवून वाळत ठेवले जातात इत्यादी माहिती काकांनी दिली. आणि हे आता धुणार ना घरी गेल्यावर?
हो, आता घरी गेल्यावर धुणार, सुकले की पुसायचं, पुन्हा तेवढं साफ करायचं.
थोडं साफ करायचं.
होय का?
तुम्हाला वेलांगे, तुम्ही शेतकरी आहात?
विठ्ठल वेलंगे. हा हा, शेतकरी पूर्ण 96 कोळी मराठी आपण.
96 कोळी मराठा आणि शेतकरी.
हा हो, भाताची, भात नाचणी आणि आपण वरी पिकवतोय.
कुठली शेती करता? हो, वर्षभर? हम्म.
नाही, वाटाणे, परत हा चणा येतोय. आता सगळी बागायत बी करतोय आम्ही.
हम्म. हो, आता तुम्ही इकडे आल्यावर तिकडे कोण करतं?
कांदा आमच्या घरी मिसेस आहे. हा हो, बायको आहे, बायको आहे.
हो, तुमचं कुटुंब आहे. आणि मुलं किती आहे?
2 मुलं एक मुलगी.
मुलगी मोठी आहेत?
मुलगीचं लग्न केलंय, तिला 2 मुलं आहेत.
आई, म्हणजे आजोबा आहात तुम्ही.
हा, आणि मुलग्याला 2 मुलगे आहेत.
<laughs>
मुलगे आहेत.
हा, अच्छा.
मुलगा एक बँकेत आहे, बँक ऑफ इंडियामध्ये.
बँकेत कामाला आहे मुलगा?
बँकेत आहे, बँक ऑफ इंडियामध्ये आणि पुण्यामध्ये.
अरे वा, कुठे आहे तो? अच्छा, मग तो आता शेती करत नसेल ना?
येतात शेतात, आपण कधी बोलवलं की येतात.
येतात.
आणि बारका इंजिनियर आहे, ही कामं करतो घेतो.
मुलं शिकलेली आहेत तुमची.
मग याच धंद्यावर शिकवलेत ना.
अरे वा, मस्त. कष्ट आहेत तेवढे.
हा, कष्टाने हा धंदा आहे ना, ह्या धंदी म्हणजे खरं लक्ष्मी आमची.
<laughs> हा, बरोबर.
लोक काय म्हणतात, काय डोक्यावर घेऊन फिरतात, पण ह्याच्यामुळं आम्ही आमच्या मुलांना शिकवलं ना, तेच आमचं भाग्य आहे.
अरे पण हा, बरोबर आहे.
म्हणून तो माझ्यावरती
पण मग वर्षभर तुम्ही पुण्यात विकता काही कुल्फी?
नाही, फक्त इथंच का, इथं काय येतो माहितीये का?
नाही, इथेच येऊन विक. पूर्वी वडील यायचे ना तुमचे?
हा, पहिलं वडील इथं काय येतो की मिलिंद मरुष्टे, अण्णा मरुष्टे, वरुण जोशी, परत सुनील गोष्टे, राधेश्याम वरेते आणि विवेक भिंगारडे, ही लोक नाही आलं ना तर फोन करतात, मेल्या 15 दिवस तरी येऊन जा.
हम्म. हं. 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 अच्छा. <laughs>
म्हणजे त्यामुळं इथं येतो
येता नाही तर लोकांना सवय झाली तुमची.
हा.
तुम्ही रत्नागिरीच्या बाजारपेठेत फिरता ना आणि दुसरीकडे जायची गरजच नाहीये.
आणि फक्त बाजारपेठेत दुकान नाही, मी बाकी कुठं मला जायची गरजच नाही.
बरं वाटलं. या, thank you.
चल, Welcome. हो हो, आता संपली की हो. हो,
उद्या घेऊन या, उद्या घेऊन या त्यांना.
किती किती झाल्या तिथं दुकानात? हा, जवळजवळ 500 रुपये झाली की आपल्या दुकानात.
घरी गेल्यानंतर कुल्फीचे कोन धुवून पुसून अशा प्रकारे स्वच्छ करून ठेवले जातात. मी कुल्फीचा आस्वाद घेताना या कुल्फीची चव लाजवाब आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Foody ARCHANA हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.